चला तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. छानपैकी कढई तापून घेतले, त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. सोबतच थोडंसं हिंग घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक ठेचलेला लसूण घेतलेला आहे. लसूण जरा जास्तच घ्यायचं आहे म्हणून आपण इथे जरा जास्तीचं लसूण घेतलेला आहे. आता लसूण चांगला परतवून झालेला आहे. लसूण चांगला परतून झाल्यावर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. कांदासुद्धा आपल्याला मंद गॅसवरच परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला पूर्णपणे शिजून द्यायचा आहे, नाहीतर मग भाजी आपली एकदम गोड होऊन जाते. कांदा आपला चांगला असा लालसर तांबूस रंगावर भाजून झालेला आहे आणि आपला कांदा शिजलेला सुद्धा आहे चांगला. त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. मसाले म्हणजे आपल्याला पहिले शेंगा हळदीवर शिजवून घ्यायच्या आहेत. हळद कांद्यामध्ये आपण पूर्णपणे मिक्स करून शिजवून घेऊयात. आपण इथे शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगांचे मधून तुकडे केलेले आहेत. मधून तुकडे करून शेंगांना आपण उभे चिरून घेतले आहेत. पूर्णपणे नाही 2 तुकडे करून दिलेले, आपण अर्धच चिरून घेतलेले आहेत. छानपैकी शेंगा आपल्या चिरून झालेल्या आहेत आणि त्यात शेंगा आपण कांद्यामध्ये ते मिक्स करून घेणार आहोत आणि आपण हळदीवरच त्या शेंगा वाफेवर चांगल्या शिजवून घेणार आहोत. शेंगा खाली करपायला नको म्हणून आपण आता ह्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण 10 ते 15 मिनिटासाठी वाफेवर शिजवून घेऊयात. आपल्या शेंगासुद्धा छानपैकी शिजलेल्या आहेत. आपण 15 मिनिटासाठी या शिजवून घेतलेल्या आहेत शेंगा. आता आपण या नॉर्मली अशा शिजवून घेऊयात मंद गॅसवर. आपण इथे पाणी जरा कमीच ठेवलेलं होतं कारण आपल्याला जास्त रस्सा नको आहे म्हणून. आता आपण इथे अर्धा चमचा धणेपूड घेतलेली आहे. आपण इथे आता 2 चमचे मसाले घेणार आहोत कारण भाजी जास्त गोड नको व्हायला म्हणून आपण जरा तिखट जास्त प्रमाणात घेणार आहोत, म्हणून 2 चमचे इथे आपण मसाले घेतलेले आहेत. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाला ॲड केलेला आहे. आता आपल्या भाजीला छानपैकी अशा आपण शेंगा अलटीपलटी करून घेऊयात, म्हणजे आपली ग्रेव्हीसुद्धा आता छान होईल. आता आपण परत एकदा 5 ते 10 मिनिटासाठी चांगल्या शेंगा पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. आता आपल्या शेंगासुद्धा शिजून झालेल्या आहेत आणि आपली ग्रेव्हीसुद्धा आता रस्सा आपला चांगला असा तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण वाटण घेतलेलं आहे, मिरची, खोबरं आणि कोथिंबीर यांचं वाटण आहे. वाटण आता आपण भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला छानपैकी शेंगा अशा वरून खालून अलटीपलटी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली ग्रेव्ही छानपैकी अशी तयार होईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटण थोडं कमीसुद्धा घेऊ शकता. मला इथे जास्त ग्रेव्ही हवी होती म्हणून आपण इथे जास्तीचं वाटण घेतलेलं आहे. मला भाजीमध्ये रस्सा हवा असेल तर तुम्ही त्यात पाणीसुद्धा ॲड करू शकता. भाजीची अजून चव वाढवण्यासाठी आपण इथे भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपली शेवग्याच्या शेंगांची उत्कृष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.